Hi friends, welcome to my new vlog. आज आहे भाऊबीज आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आज आहे हर्षूचा बर्थडे सुद्धा. आणि मी माझ्या भावांना बोलवलेला आहे ओवाळणीसाठी. आता कधी येतात काय माहिती. चला तर मी करत आहे स्वयंपाक आणि आज आहे हर्षूचा बर्थडे. आता बर्थडे कसा आणि कुठे आणि काय सेलिब्रेट करायचं काहीच आता पता नाही आहे, कसला आणि कुठलाच. तर चला, मी लावलेला आहे कुकर. ते आहे हर्षू, इकडं असं कर. Happy birthday, happy birthday, happy birthday to you Harshu. आणि ह्या भावांचे भांडणं काही संपत नाहीत. हे बघा, यांचं टीव्ही साठी भांडण असते. मला घामाला, मी स्वयंपाक बनवते. चला, मी करते स्वयंपाक. भाऊ वगैरे आल्यानंतर ओवाळणी कशी काय नाही होत ते सगळं तुम्हाला सांगते मी. चलो, हाय फ्रेंड्स, तर फायनली जेवण वगैरे झालेले आहेत. भाऊही माझा आलेला आहे आणि इथे मी केलेलं आहे ताट, जे की ओवाळणीसाठी. हे पहा, हे आहे ताट आपलं, जे की आज भाऊबीज आहे. फायनली आता ओवाळायचं आहे त्याला मला. आणि इथे आईनं दिलेलं आहे सीताफळं. हे बघा किती पिकलेले, पिकलेले नाही याला, म्हणजे काय झालेलं आहे, हे थोडंफार पिकलेलं आहे. पाड म्हणतो ना ते, डोळे उघडलेले आहे त्याचे. चला, मी करते ओवाळणी औक्षण. जेवण वगैरे सर्व काही झालेलं आहे आमचं. आता औक्षण वगैरे करायचे, मी करून घेते औक्षण. पिढी पिढी जाऊ दे बळीच राजू दे नमस्कार जाऊ दे. पिढी पिढी जाऊ दे बळीच राजू दे नमस्कार जाऊ दे. पिढी पिढी जाऊ दे बळीच राजू दे नमस्कार जाऊ दे. पिढी पिढी जाऊ दे बळीच राजू. चांगले का? पैसे टाकायचे. 30,000चे. मलाच लागलं. ही आहे माझा भाऊ लाडका लाडाचा. आणि व्हिडिओ जी बनवलं ना ती आहे माझी वहिनी.
आता माझा भाऊ निघालेला आहे. इकडे या जरा भाऊ साहेब. हे आहे भाऊ आणि ही आहे माझी वहिनी. चला, सगळं झालेलं आहे कार्यक्रम एकदम सुंदर. हे निघालेले आहेत आता आपल्या वाटेला गावाकडे. चला, मी ह्यांना वाट लावते. कोण केलं ही अशी रांगोळी? तूच केलं अशी असलं काम? फायनली निघालेले आहेत ते आता गावाकडे. मी पण जाणार आहे, जाणार आहे नक्की नाही. एवढं दिलं मी गटुड भावाला.
हे काय बसत नाही.
फायनली हा माझा भाऊ आलेला आहे. हे पहा, हे आहे मोठा भाऊ.
आम्ही जे के.
हा हा, हे आहे छोटा भाऊ, जे की जाऊन परत परत म्हणजे इथंच गेला होता बाहेर.
आम्ही जे के.
आणि इथे आहे मी. हे आहेत माझे दोन भाऊ.
मला गायब केलीस.
हा, हे आहेत माझे दोन भाऊ.
दिसतंय दिसतंय.
हे बघा, हे फर्स्ट, मी सेकंड, हे थर्ड. चला, bye, take care.
Okay, bye.
Birthday celebrate करायचा आहे आपल्याला. व्हिडिओ कंटिन्यू होईल पुढे. चला,
Okay, done. पुरा.
हाय फ्रेंड्स, इथे चालू आहे हर्षूचा बर्थडे सेलिब्रेशन. साधा आणि सिम्पल, कारण सध्या दिवाळी आहे आणि भाऊबीज पण आहे. भाऊबीज दिवशी आलेला आहे त्याचा बर्थडे, म्हणून एकदम साधा आणि सिम्पल करत आहे आम्ही <laughs> बर्थडे. चला, आपण करूया बर्थडे सेलिब्रेशन. करूया इथे बर्थडे सेलिब्रेशन.
इथे फायनली हर्षूला भेटलेला आहे मामाकडून गिफ्ट. हे पहा चॉकलेटचं.
तनुन अर्धा किलो केक खाली आमचा.
हर्षू हर्षू खुश, हर्षू खुश. अंशू, तू खाऊ नको केक, हे चॉकलेट.
नाही, अर्धा किलो केक खाली.
पाठीमागं इकडून भारी दिसलं.
अर्धा किलो केक खाली पळत पळत घरी घेऊन गेली.
चला तर फायनली आमचा बर्थडे सेलिब्रेशन झालेला आहे. आणि इथे बघा अंशू आणि हर्षू कसं खायला लागले चॉकलेट. भावाचं प्रेम. फायनली इथे झालेला आहे बर्थडे सेलिब्रेट, साधा आणि सिंपल, खूप छान. आणि माझ्या गॅलरीतलं डेकोरेशन बघा कसं दिसायला लागलंय ते, हे पहा. आणि इथे आमचा केक एवढंच राहिलाय खाणारे.
तनुला पाणी
हे आहे माझं गॅलरीतलं डेकोरेशन. इथे का थांबलं, इथे का थांबलं मामा? थांबलं इथं. मामाला आता जायचंय. 10 वाजलेले आहेत. पाऊस यायला लागलेला आहे आमचा. हे पहा पाऊस सुरू आहे. आणि हे आहे माझं डेकोरेशन, हे इथं थांबलेलं आहे. चला तर असा झालेला आहे बर्थडे सेलिब्रेशन.
तो देतो.
तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला ते मला नक्की सांगा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करून ठेवा. हा लाईक तो बनता है. आपण भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर फ्रेंड्स.